आवाज सत्याचा, आवाज विश्वासाचा. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या चॅनल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आत्ता व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे रात्रीचे साधारणतः अकरा वाजलेले आहेत आणि फोन आला आहे आपल्याला एक की अं, आपले ग्रामदैवत महात्मा बसवेश्वर यांच्या मंदिराच्या बाजूला जो मेन रोड आहे त्या ठिकाणी गाडी एक अ, जी ट्रॅव्हल्स आहे ती रस्त्यामध्ये अडकली आहे असं ऐकण्यात आलेलं आहे. नेमकं काय घडतंय, कसं घडतंय हे बघण्यासाठी आपण निघालो आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. रात्रीचे अकरा सव्वा अकरा वाजलेत. काही सहकारी बांधवांनी फोन केला आणि जेवळी ते आष्टामोड या रस्त्यावरती गाडी ट्रॅव्हल्स बघू शकता कशा पस- प्रकारे अडकलेली आहे. त्या संदर्भामध्ये आपल्याला कॉल आला, त्यानंतर ना आपण लाईव्ह ठिकाणी आलोय, काय घडतंय कसं घडतंय हे पाहण्यासाठी. अरे बापरे, पूर्ण गाडीची शिस्ती टाकली. हा मग हा.
काय नाही, जाईल वाटत नाही.
नाही, गाडीची शिस्ती टाकल्या पूर्ण नाही. हा बघू आता एक दोन ट्रॅक्टर लावून वाढलं काय. बघू शकता रात्री अकरा सव्वा अकरा जरी वाजले तरी रस्ताच्या दोन्ही बाजूला वाहनं थांबलेलं आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अडचण कसलीही असली तरी जेवळी गावातील तरुण असतील हे नेहमी अ, आपल्याला या ठिकाणी अ, का- मदतीला आलेलं द- दिसतील. ओ गणू, गणू
ते पाईपलाईन कोणाची? गरम पंचायत आहे का कोणाच्या?
काय माहित, बघू की आपण कोणाचं गणू हो का ये चावी आपली गाडी साईडला म्हणजे ती गाडी जातील.
असं नाही नाही तिला जाऊ द्या, ते तर जाऊ द्या. हम्म साईडला लावा गाड्या, साईडला घ्या गाड्या.
या ठिकाणी बघू शकता रात्रीचे अकरा सव्वा अकरा वाजलेत. क्राऊड कशा पद्धतीने आलेला आहे. काय व्यंकटराव, तुम्ही असताना संकट येऊ. ए मागच्या ट्रॅव्हल्सचा ड्रायव्हर कोण आहे या इकडे. बस तू. होय, तुम्ही कुठे बी जावा, कुठे बी जावा, फक्त इथं अडकू नका, इथं अडकू नका फक्त. हा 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 बघ, हा बघ. सगळ्या गोष्टीमध्ये एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर संकट कसलंही असू द्या, अडचण कसलीही असू द्या, त्या टायमाला एवढं मोठं पब्लिक इथं थांबलंय तरी हा एवढा फास्टमध्ये येण्याचा प्रयत्न करतोय. हा आज मित्रांनो आपल्याला काय पाहायला मिळेल, पवनचक्कीची काळी बाजू पण आपण दाखवलोय. काय पवनचक्कीमुळं कशा प्रकारे नुकसान होतंय, काय होतंय हे पण दाखवलोय. पण आज पवनचक्कीच्या गाडीमुळं एक ट्रॅव्हल्स अडकलेली कशी निघते हे सुद्धा आपण दाखवतोय. आपण नेहमी सांगत आलोय, Dhanraj Birajdar Official या चॅनलच्या माध्यमातून जे खरं आहे, जे वास्तव आहे ते दाखवण्याचा प्रयत्न आपण कायम करत आलेलो आहोत आणि यापुढेही करत राहू. अडचण संकट कितीही येऊ द्या, पण त्यावर मात करायला जेवळी ग्रामस्थ कायम सज्ज आहेत. आमची तरुण पिढी ही लढवय्यी तरुण पिढी आहे. अडचण कसली येऊ द्या, संकट कसलं येऊ द्या, एका मुलापर्यंत जर एखादा मेसेज पोचला तर अख्खं गाव लोकांच्या सहकार्यासाठी कसं उभं राहतंय याचं जिवंत उदाहरण पाहायचं असेल तर आज रात्री अकरा वाजता ट्रॅ-, ट्रॅव्हल्स अडकली हे ज्यावेळेस आम्हाला कळालं त्यावेळेस तिथे बघू शकता शंभरपेक्षा अधिक लोक जेवळी गावातील तरुण एकत्र येऊन ही गाडी काढण्यासाठी खटाटोप करत असताना आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, जेवळी गावाचं खास वैशिष्ट्य हेच आहे, कोण कोण्या पक्षात काम करत असेल, कोण कोण विचारधारे, कोण कुठल्या विचारधारेचं काम करत असेल याच्या पलीकडे जाऊन आपण जेवळी ग्रामस्थ आहोत, जेवळी गावातील तरुण आहोत, म्हणून जेवळी ग्रामस्थ हे नेहमी चांगल्या गोष्टीशी पा-, गोष्टीच्या पाठीमागं उभं राहताना आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, त्या पवनचक्कीच्या गाडीला आपण लावून ओढ-, ओढणार आहे. बघू शकता कशा पद्धतीने किती मोठा खड्डा या ठिकाणी पडलेला आहे आपल्याला बघायला मिळतोय. पक्का ड्रायव्हर कोण आहे? पक्का गाड़ी चलाने वाला कौन है? वही है. खोखले का औषध लिया है क्या उसने? गाड़ी चला रहा है ऐसा. आराम से घ्या म्हणा, आराम से, नाही तर जाऊन धडकल बिडकल. ट्रॅव्हल सुखरूपरित्या जात असताना आपल्याला बघायला मिळतं मित्रांनो. हे ह्यांना कळा का हे कोण राहती काय आपल्या.
प्रेशर उडून लागतंय. स्वामी स्वामीच बनवतोय.
ढकला तर दरवाजा नाही त्या.
यंत्र
हा मुंगी चालत त्याच्या ना.
महाग आहे.
बरं झालं मौला निघाले की इथून.
कधी गेले कधी गेले?
अर्धा तास झालं.
हं. मी सव्वा दहा वाजता गेला इथं. माझ्या गाडीत बी दोन टन लोड होतो, मी खालनच आटलो होतो.
ते बारक्या गाड्याचं नाही गेलं चौघांनी.
निघाले निघाले. ओके. महाराज की जय. ए यार थांबा थांबा.
कसलं पडले बघ बरं.
अब्बा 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 अब्बा. जेसीबीचा हौद, जेसीबीचं खोऱ्याच बसते मध्ये.
ते घासले हाऊसिंग त्याला.
अहो झेंडा. अखेर अडकलेली ट्रॅव्हल्स निघाली आणि या कामामध्ये काढण्यासाठीचं वाहन म्हणून पवनचक्कीचं गाडी आपल्याला आली, त्याबद्दल पवनचक्कीचे सुद्धा आभार. पवनचक्कीची गाडी यायच्या अगोदर आमचे बंधू गणेशदादा बिराजदार यांची ट्रॅक्टरसुद्धा या ठिकाणी आली होती. कॉलवरती घेऊन आल्याबद्दल त्यांचंसुद्धा आभार. त्याचबरोबर जेवळी गावातील सर्व तरुणांनी यामध्ये खूप मोठा पुढाकार घेतल्यामुळं त्या तरुणांचा सुद्धा खूप खूप आभार. धन्यवाद सर. आमचं गाव नेहमीच सहकार्यात असणार आहे, कधी कायमच. आमचं गाव चांगल्या गोष्टीसाठी कायम असतंय. बघू शकता तुम्ही, लोक येऊन आभार सुद्धा मानत आहेत. यांकडे ह्या पवनचक्कीच्या वाहनामुळे सुद्धा आजची ट्रॅव्हल्स निघण्यामध्ये खूप मोठं यश मिळालेलं आहे. ए भैया
हा बरोबर आहे. कोण तर तोडून टाकलं म्हणून वरून गेले.
ए.